मग मीच नाडेकर म्हणजे आलतो, बाकीची सगळी सरपंच.
बघा, कोथळ्याच्या भैरवाला चाललो आहे आम्ही आता. आणि इथं हा डोंगर आहे वरती उंच, तिथून पायी पायी जाणार आहेत.
हाय मामा.
हा माझा भाचा आहे निलेश, इकडं पण दुसरा भाचा आहे अजय, आणि हा मी आहे इथं उभा.
धीरज आहे मग.
जे पाऊल वाटे आहे आणि त्या पाऊल वाटेने चाललो आहे आम्ही. आणि चालण्यासाठी एका काठीचा सहारा घ्यावा लागणार आहे. अजय धर, शूटिंग काढ माझी. चालू आहे, चालू आहे. चला, आता भैरवाला चाललोय आम्ही. जाणार. हा वरती जो डोंगर आहे तिथं भैरवाचं स्थान आहे, कोथळ्याचा भैरव. आज आ- वाट पण आहे, त्यासाठी आम्ही चाललोय. चला. बघा, चढणीचा रस्ता चालू झालेला आहे. इथं छोटंसं देवस्थान आहे, त्याचं दर्शन घेऊ आणि वरती जाऊ.
सगळे.
जय देवा. बघा, आज वाट असल्यामुळे
अरे मला जाऊ ना.
बघत बाबा ते पण येतात.
ते म्हणलं जाऊ ना.
चला.
कॅरिडॉन. आजा मास्टर, ते आजा मास्टर.
हरिश्चंद्रगड अभयारण्य येथील रस्ता आम्ही चढतोय. थोड्या प्रमाणात दम पण लागलेला आहे. आणि हे जे झाड आहे ते हरिश्चंद्रगड अभयारण्यातील सर्वात उंच आणि सर्वात मोठा असं वृक्ष आहे. काय नाव बोलला त्याचं?
लोध.
लोध. तर ह्या झाडाचं जे नाव आहे इकडे आहे बा.
बघा, हरिश्चंद्रगड अभयारण्य येथील सर्वात उंच झाड आहे, त्याचं नाव आहे लोध. तर अतिशय उंच उंच असे अभयारण्यामध्ये वृक्ष आहेत. आणि बघा, आता आपण जो कोथळ्याचा भैरव आहे तिथून एकदम अतिशय जवळ आहे, जवळ आहे परंतु कड्याने चढायचे. आता आपण जाऊया आणि तो प्रवास करूया, जाऊ देवाचं दर्शन. एकदम थंड पाणी, त्या डोंगराची जी भीक दिसते त्या त्याच्यामध्ये अतिशय थंड पाणी आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहेत आम्ही. आणि त्या पाण्याचा आस्वाद नेहमी घ्या, अतिशय शुद्ध आणि आरोग्यवर्धक असं पाणी, कोणत्याही प्रकारचं फिल्टर नाही. अतिशय कातळातून जे पाणी येतं ते पाणी येतं. आणि ह्या गडावरचं ह्या गडावरचं ते अमृतच आहे, त्यामुळे हे पाणी, हे अमृत पिऊन सर्व लोक तृप्त होतात.
तुमचं जीवन धन्य करा.
आणि पाण्याकडे जायचं कुठे रस्ते, आणि वरती पण आपल्याला जायचे, असं एकदम स्ट्रेट चढायचे, दम लागतोच परंतु त्याला पर्याय नाही, चालायचं. बघा शिड्या चढायचं काय का बघा, शिड्या लागलेल्या आहेत, कारण इथे एकदम कठीण अवघड रस्ता आहे.
तीस शिड्या आहेत, तीस.
आणि कोथळा ग्रामपंचायतीने शिड्या पण बसवलेल्या आहेत पर्यटकांच्या सोयीसाठी. आणि पर्यटन स्थळ अतिशय छान आहे. वरती जर गेलो तर आपल्याला स्वर्गाची अनुभूती येते. आता
स्वर्गात जाण्यासाठी खूप कष्ट करावं लागतात.
हा हा जसा काय स्वर्गाचा जिना आहे. अमृत बोललो तुम्हाला, अभयारण्यातील हरिश्चंद्रगड अभयारण्यातील ते अमृत थोड्याच वेळात प्रशांत प्रशांत होणार. आणि आता शिडीचा पहिला पडाव पार केलेला आहे, दुसरी शिडी लागणार आहे.
धन्यवाद.
बघा, आपण जे अभयारण्यातील जे अमृत जे पाणी बोलतो, टाक्यामध्ये पाणी, तर अतिशय सुंदर आणि अतिशय शुद्ध असं हे पाणी, हे प्यायल्यानंतर खरंच अमृतासारखंच वाटतं. जसं की अमृत प्यालो आपण.
तर बघा हे पाणी थोडं प्राशन करणार आहे मी. बघा, अतिशय डोंगराच्या कुशीमध्ये हे पाणी अतिशय सुंदर आणि साफसुथरं असं पाणी, पाणी पिऊ शकतो आपण.
काही वर काढाय नाही.
कोणाला अमृत प्यायचं असेल तर नक्की इथे या कोथळीच्या भैरवाला. आणि आता शेवटचा पडाव आहे, शेवटच्या शिड्या आहेत बघा, हे आपण लगेच पार करणार आहेत. इथं हे महाराज पण फाटी काढतात, वरती नैवेद्य पाणी करायचं. आणि अजून बरेचसे लोक येणार आहे, वाटेचे पण लोक येणार आहेत. आणि आज वाट आहे बघा, इथे पाणी सुंदर असं छान असं पाणी. आणि माझे भाचे हे पाणी पितात.
नाही घेतो हातात.
पाणी नाही म्हणजे ते अमृतच आहे.
उपर
अतिशय सह्याद्रीच्या कुशीतील थंडगार असं पाणी, हे उन्हामध्ये सुद्धा थंडच असतं.
नाही नाही, ते किती काढते.
सुंदर असं शिड्या चढतो, काय बाय करतो. ही स्वर्गाची दुसरी शिडी. हो हलते बर का.
हा गेला मी बरोबर.
हा हा
गड गाडशी
बघा, हे महाराज सुद्धा आपल्या बरोबर चाललेले आहेत.
बरोबर.
बाय बाय, हा बाय बाय कर.
इथं मी दगड बसवा केले कारण की मला रोजगार भेटेल ना कोणी काम लागाय.
असं आहे ना.
एवढी उपरी लईच खोल आहे ना.
बघा अतिशय गाव खाली आहेत. हे पाणी दिसतंय, शेततळे आहेत, भाताची पिकं आहेत सगळी. आणि इतकं आम्ही खालून त्या तलाव दिसतं तिथनं तर असं चढत चढत वरती आलेलो आहे आम्ही. अतिशय एकदम सरळच रस्ता आहे, तीन शिड्या आहेत लोखंडाच्या लावलेल्या आणि त्या पार करून आता वरती आलोय. आणि एकदम आता देवाच्या जवळ जाणार आम्ही. हा बघा आता पूर्ण चढून आलेले आहे वरती. आणि वरती अतिशय सपाट माळ आहे, देवाचं शिवकालीन मंदिर ते पण आहे इथं, भैरवनाथाचं मंदिर आहे. अतिशय हे दिव्यांचं काय बोलतो त्याला.
हा.
हा बघा अशी ही पर्वतरांग आहे सगळी सगळी सह्याद्रीची. आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये अतिशय डोंगर माथ्यावर आणि पुढे जो आहे हरिश्चंद्रगड आहे, त्या हरिश्चंद्रगडाच्या अतिशय समोरासमोर असं वसलेलं हे भैरवनाथाचं मंदिर आहे. त्या साईडला जो आहे तो पळसुंद्याचा भैरव आहे आणि इथं कोथळीचा भैरव आणि तिकडं पुढचा डोंगर आहे ते शिरपुंजा भैरव, असे तिघे जण भाऊ आहेत.
तर बघा अशी प्रमाणे हा इथपर्यंत काढ फक्त. बस.
नाही, झाड
बघा हेच ते भैरवनाथाचं मंदिर, चौरंगावर ब- भैरवनाथ बसलेले आहे. ते मंदिर स्वीकारत नाही, त्याला उघड्यावर बसायचं असं. तर औदुंबराचं झाड आहे वरती, आपल्याकडे उंबराचं झाड बोलतात, आणि त्याच्या खाली तो विराजमान झालेला आहे. आता आपण थोड्याच वेळात दर्शन घेऊ. आणि बघा कोंबडी सोडलेली, ती जाणी कोंबडी म्हणून सुद्धा सोडलेली आहे इथं भक्तांनी. भक्तांची खूप श्रद्धा आहे. ओके.
इथपर्यंत खाली येते इथं वांगणापर्यंत. इकडं.
तिकून काढला रस्ता.
हा.
आमदाराचा लोक.
माझं त्या त्याच्या गावातून जर गेला तर फायदा आहे ना.
बघा असे उं उंचच उंच ठिकाणी कळसुबाईचं पुढे जो डोंगर दिसतोय तो हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे. आणि या साईडला लवाळी गाव आहे, जे आमदार किरणजी लहामटे यांचं गाव आहे पुढे. या कोथळीच्या अतिशय उंच डोंगरावर आलेले आम्ही. इथे चौरंगीनाथ म्हणजे भैरवनाथ चौरंगावर विराजमान झालेले आहेत. अजून गर्दी नाही लोकांची, मग पर्यटक खूप येतात. बघा शिवकालीन सगळे इथं भैरवनाथचा जो वास्तव्य होतं इथे, आणि छान असं बांधलेलं आहे सगळं. ए तुम्ही गेले का रे? मला येऊ द्या. अतिशय खोल दरी आहे आणि त्या दरीतून वर येतात माणसं. बघा आम्ही उतरतोय आता खाली.